अंधश्रद्धा म्हणजे ज्या गोष्टीला कोणताही पुरावा नाही त्याच्यावर ठेवलेला विश्वास आणि त्याच्याप्रमाणे स्वतःच्या जीवनातल्या कृती निर्धारित करणं, इतकं सोपं आहे ते.
पण मग
पुरावा तपासण्याची आपल्याला सवय नाही, त्याच्यामुळे आपल्याला आपली जी गोष्ट आहे ती श्रद्धा आहे का अंधश्रद्धा आहे असं वाटत असतं. ज्या ठिकाणी कार्यकारण भाव वादातीतपणे सिद्ध झालेला असतो त्याला आपण विश्वास म्हणतो, आणि ज्या ठिकाणी कार्यकारण भाव वादातीतपणे मूर्खपणाचा असतो त्याला आपण अंधश्रद्धा. की लोक असं म्हणतात की देव मानता की नाही, एका शब्दात बोला, होय तरी म्हणा नाही तर नाही तरी म्हणा. मी त्यांना असं म्हणतो की या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देत नाही, याचं कारण मला ते देता येत नाही असं नाही, याचं कारण असं की तुमचा प्रश्न अपुरा आहे, कारण त्याच्यामध्ये देव या शब्दाची व्याख्या केलेली नाही. तुम्ही मला देव म्हणजे तुमची व्याख्या सांगा की मी लगेच उत्तर देतो. तुम्ही जर असं म्हणला की माझा देव हा नवसाला पावतो आणि चमत्कार करतो, तर मी असं म्हणेन ते मला अमान्य आहे. तुम्ही जर म्हणला की माझा देव हा गाडगेबाबांच्या सारखा आहे आणि तो जे का रंजले गांजले ते असं म्हणी जो आपुले तोच साधू ओळखावा देव तेथेची जाणावा असा आहे, तर मी असं म्हणेन की त्याच्याशी माझं काही हे नाही.